सावकारी जाचाला कंटाळून व्यापाऱ्यानं आत्महत्या केली आहे. संजय कांकरिया असं या मृत व्यापाऱ्याचं नाव आहे. आत्महत्येपूर्वी त्यानं पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांना चिठ्ठीही लिहिली. या चिठ्ठीत पैसे दिले नाही तर चटके देऊन मारण्याची धमकी दिल्याचा उल्लेख करण्यात आलाय. आणि याच प्रकरणी आता पाटोदा पोलीस ठाण्यात अमृत भोसले, दीपक साळुंखे या दोघांच्याही विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
त्या लोकांनी त्यांना चटके देऊन मारेल, आमचे पैसे आणून दे. आमच्या चुलत्यानं त्यांना 5 पट पैसे देऊन देखील त्यांनी ते पैशासाठी त्यांना वारंवार तरी देखील पैशाची वारंवार मागणी करत होते व या आरोपींपासून आमच्या कुटुंबाला देखील धोका होऊ शकतो. त्यामुळं हे आरोपी लवकरात लवकर अटक करून त्यांना योग्य व कडक शासन व्हावं.
पैशाच्या देण्याघेण्याचा प्राथमिक आता जी आपल्याला एक सुसाईड नोट मिळालेली आहे, त्यावरून प्रथमदर्शनी तरी पैसे देण्यावरून आणि त्याचे माघारी देणे किंवा व्यवहाराच्या याच्यातून झालेलं आहे. एक पथक आपलं कार्यरत आहे आणि आरोपी दोन आहेत. तर दोन्हीच्या दोन्ही फरार आहेत, त्यांचे मोबाईल वगैरे बंद आहेत. तर आरोपीची नावं पण आपल्यासमोर आलेली आहेत, तर त्यांना आपण लवकरच ताब्यात घेऊ आणि पुढील.